प्रेग्नन्सीमध्ये शतावरी घेताय? जस्ट वेट. आधी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला वाटतं मार्केटमध्ये मिळणारा शतावरी कल्प हा सगळ्यांसाठी सेफ असतो. पण खरं बघायला गेलं तर शतावरी कोणत्या फॉर्ममध्ये यूज करायचं हे तुमच्या ट्रायमेस्टर आणि मेडिकल हिस्ट्रीवर डिपेंड करतं. आयुर्वेदानुसार प्रेग्नन्सीमध्ये असे हर्ब्स यूज करायला सांगितले आहेत जे आई आणि बाळ दोघांसाठी सेफ असले पाहिजेत. त्याचबरोबर त्या दोघांचं शारीरिक आणि मानसिक बल वाढवणारी पाहिजे, रसायन कर्म करणारी पाहिजे. असंच एक पोटंट हर्ब म्हणजे शतावरी. शतावरी ही धातूंचं पोषण करते, त्याचबरोबर बल्य आहे, रसायन आहे आणि मेध्य कर्मसुद्धा करतं. म्हणजेच काय, तर बाळाची ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप छान काम करतं. पण लक्षात ठेवा, शतावरी सगळ्यांना सारखी नसते. त्याचं फॉर्म आणि टायमिंग हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. फॉर्म म्हणजे कल्प वापरायचा की घृत वापरायचं, लापशी की चूर्ण, हे तुमचा वैद्य ठरवतो तुमच्या मेडिकल कंडिशननुसार आणि तुमच्या ट्रायमेस्टरनुसार. म्हणजे जर तुम्हाला काही मेडिकल कंडिशन असेल, जसं की डायबिटीज, ओबेसिटी, तर शतावरी कल्प वापरला जात नाही, कारण त्यामध्ये शुगर असते. त्याऐवजी शतावरीचं चूर्ण वापरलं जातं. तसंच ट्रायमेस्टर म्हणालात तर सेकंड ट्रायमेस्टरमध्ये कल्पाच्या ऐवजी घृत वापरलं तर ते जास्त उपयुक्त ठरतं. म्हणून लक्षात ठेवा, शतावरी घ्यायची म्हणून नुसती घेऊ नका. तुमची काय गरज आहे, कोणत्या वेळी काय दिलं गेलं पाहिजे हे तुमच्या वैद्याला ठरवू द्या. कारण Ayurveda is never one size fits all approach. Pregnancy related असेच युजफुल इन्फॉर्मेशनसाठी आम्हाला जरूर फॉलो करा. Thank you.